सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या गैरकारभाराबद्दल संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बांधकाम कामगारांच्या विविध समस्या व इतर बांधकाम कामगारांची होत असलेली फसवणूक व आर्थिक लूट याबाबत महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली उपाध्यक्ष अंगद जाधव, सेक्रेटरी सोहेल शेख, महिला सदस्य वैशाली बनसोडे, रेखा अडकी, विनय बोड्डू यांच्या शिष्टमंडळाद्वारे निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात सहाय्यक कामगार आयुक्त हे गेल्या सहा महिन्यांपासून बांधकाम कामगारांच्या समस्याबाबत महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने वेळोवेळी निवेदनं देण्यात आली. त्याचबरोबर अनेक आंदोलनेही केली, तरीही कुठलीही कार्यवाही करत नाहीत. या उलट अनेक वेळा कामगार संघटनांची बैठक बोलावून त्या बैठकीला जाणीवपूर्वक गैरहजर राहतात. म्हणून संघर्ष समितीच्या वतीने दिनांक चोवीस एप्रिल रोजी खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय द्या व खोट्या नोंदणी झालेल्या बांधकाम कामगारांची फेर तपासणी करा आणि इतर मागण्यांबाबत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलन स्थगित करण्यासाठी उपोषणस्थळी सहाय्यक कामगार आयुक्त यांनी दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी बैठक घेण्याचे लेखी पत्र देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली. त्यानुसार सुरू असलेले आमरण उपोषण आंदोलन मागे घेण्यात आले. तसेच दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी व कामगार बैठकीसाठी गेले असता सहाय्यक कामगार आयुक्त हे वैयक्तिक कारणास्तव रजेवर असल्याचे दिसून आले. त्यामुळे संघर्ष समितीच्या सर्व पदाधिकारी, बांधकाम कामगार व समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली ताला ठोको आंदोलन करून थेट जिल्हाधिकारी कार्यालयाला धडक देऊन अशा बेजबाबदार सहाय्यक कामगार आयुक्तांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात अंगद जाधव, सोहेल शेख, वैशाली बनसोडे, विनय बोड्डू, रेखा अडकी, रमेश चिलवेरी, कबीर शेख, राधिका मिठ्ठा, सविता दासरी, पद्मा मॅकल, राणी दासरी, लक्ष्मीबाई इप्पा, शरणप्पा जगले यांची उपस्थिती होती.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र राज्य कामगार बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीचा अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज.
काल सहाय्यक कामगार आयुक्तांनी जो बैठक बोलवून त्या बैठकीत उपस्थित न राहता गैरहजर राहून कामगार संघटनेचा, बांधकाम कामगारांचा आणि त्याचबरोबर कायद्याचा अपमान या ठिकाणी केलेला आहे. बैठक बोलून वापस उपस्थित न राहणं ह्याच्यापेक्षा एखाद्या बैठक कॅन्सल झालं किंवा येत नसेल तरी पत्र द्यायचं होतं, तसं तसं न देता त्यांनी आम्हाला कोण विचारणार या पद्धतीने त्यांनी वागणूक दिलेली आहे. म्हणून या बाबतीमध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही काल उ-, इथं टाळे ठोको आंदोलन करून सहाय्यक कामगार आयुक्त निषेध करून या कार्यक्रमामध्ये टाळे ठोको आंदोलनामध्ये उपाध्यक्ष अंगद जाधव, सेक्रेटरी सोहेल शेख, महिला प्रमुख रेखा अडके, वैशाली बनसोडे, त्याचबरोबर सदस्य विनय बोड्डू आणि सर्व बांधकाम कामगारांनी मिळून आंदोलन केलं. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलन झाल्या झाल्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटून ही पद्धत जी आहे सहाय्यक कामगार आयुक्तांची अत्यंत बेकायदेशीर, बेजबाबदारीची आहे, त्यांच्यावर कडक कडक का-, कारवाई करावी आणि कामगारांचा होणारा जो त्रास आहे, होणारा जो अपमान आहे, होणारा जो हेलपाट आहे ते त्यांच्या बाबतीत न्याय मिळवून द्यावा अशा प्रकारचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेले आहे. या निवेदनामध्ये यांच्या सहाय्यक कामगार आयुक्त श्री सुधीर गायकवाड यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. अन्यथा याहून तीव्र आंदोलन करू असा इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.